अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात तुम्हाला पण श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करायचं आहे, बरोबर ना? पण थांबा, तुम्हाला पारायण करण्याची योग्य पद्धत माहीत आहे का? श्री शिवलीलामृत ग्रंथाचं फायदे काय, त्याचं पारायण कसं करावं, कोणी करावं आणि का करावं, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. श्री शिवलीलामृत हा मराठीतील पवित्र ग्रंथ आहे. तो श्रीधर स्वामी रचित आहे. यामध्ये भगवान शिवांच्या महिम्याचं वर्णन करण्यात आलं आहे. श्रावण महिन्यात याचं पारायण करणं विशेष महत्त्वाचं मानलं जातं. विशेषतः सोमवारी पारायण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. श्रावण महिना हा भगवान शंकराचा आवडता महिना आहे. या महिन्यात शिवलीला अमृत यांचं पारायण केल्याने भक्तांना शांती, समाधान, इच्छित फलप्राप्ती होते. शिवलीलामृत पारायण करण्याची योग्य पद्धत काय? श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण दोन पद्धतीनं करता येतं. एक म्हणजे एकदिवसीय पारायण आणि दुसरं म्हणजे साप्ताहिक पारायण. तर चला पाहूया.
एकदिवसीय श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कोणी करावं आणि कसं करावं?
कोणत्याही श्रावण सोमवारी श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं तरीही चालते. सकाळी स्नान करून स्वच्छ असे वस्त्र परिधान करावे. एकांत पवित्र ठिकाणी घरात किंवा मंदिरात बसले तरीही चालेल. शिवलिंगाची तुम्ही षोडशोपचारी पूजा करावी. पूजेत बेलाचे पान, पांढरे फुलं, पांढरे धोत्र्याचं फूल, शुद्ध जल आणि दही भाताचा नैवेद्य तुम्ही भगवान शंकराला अर्पण करावा. भगवान शिवाला या वस्तू प्रिय आहेत. त्यानंतर संकल्प घ्यावा, मी भगवान शंकराला प्रसन्न करून शांती, समाधान, इच्छित कामना प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत ग्रंथाचं एकदिवसीय पारायण करत आहे. हे पारायण निर्विघ्नपणे पार पडू दे असा संकल्प करायचा आहे आणि भगवान शंकराला प्रार्थना करायची की हे पारायण माझ्याकडून तुम्ही करून घ्या. नंतर ग्रंथातील आपल्याला एक ते चौदा अध्याय वाचायचा आहे. इथं पंधरा पण अध्याय असतात, परंतु केंद्रात एक ते चौदा अध्यायच वाचायचे सांगितले जातात. त्यामुळं तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही पंधरावा अध्यायसुद्धा वाचू शकता. एका दिवसात हे पारायण आपल्याला कंप्लीट करायचे आहे.
आता एकदिवसीय पारायण करताना कोणते नियम आहेत? हे पारायण करताना काय करू नये?
एक दिवशी पारायण करताना तुम्ही मद्यपान करू नये. या दिवशी तुम्ही मांसाहार टाळावा. तामसिक आहार घेऊ नये. सात्विक आहार या दिवशी आपल्याला घ्यायचा आहे. शुद्ध आणि सात्विक आचरण ठेवा. चित्त शांत ठेवा आणि श्रद्धेनं वाचन करा. श्रद्धा आणि भक्तीनं जर तुम्ही श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं तर तुमची इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होईल.
साप्ताहिक पारायण कसे करावे?
श्रावणातील कोणत्याही सोमवारी आपण साप्ताहिक पारायणाला सुरुवात करू शकता. साप्ताहिक पारायण हे सलग सात दिवस चालते. पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून भगवान शंकराच्या मंदिरात जावे. भगवान शंकराला अकरा बेलपत्र अर्पण करावे. नंतर दर्शन घेऊन आपल्याला इथं संकल्प करायचा आहे. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी संकल्प आपल्याला इथं करायचा आहे. मी भगवान शंकराला प्रसन्न करून शांती, समाधान आणि आनंद आणि इच्छित मनोकामना प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत ग्रंथाचं सात दिवसीय पारायण करत आहे. हे पारायण भगवान शंकराच्या कृपेने पूर्ण होऊ दे असा संकल्प आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला रोज स्नान करून पूर्व दिशेकडे तोंड करून आपल्याला दीप प्रज्वलित करून शांत चित्ताने श्री शिवलीलामृत ग्रंथाचं हे वाचन करायचं आहे. आपण श्री शिवलीलामृत ग्रंथाचं वाचन करताना सुद्धा इथं शुद्ध भाव असणे खूप महत्त्वाचे आहे. आता पारायण करताना आठ सात दिवस आहेत, तर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते दोन अध्याय वाचायचेत, दुसऱ्या दिवशी तीन ते चार, बुधवारी पाच ते सहा, गुरुवारी सात ते आठ, शुक्रवारी नऊ ते दहा, शनिवारी अकरा ते बारा आणि रविवारी तेरा ते चौदा असे अध्याय वाचायचे आहे. म्हणजे एक ते चौदा अध्याय आहेत. आठवड्याचे वार सात आहेत. रोज तुम्ही दोन अध्याय वाचू शकता. एवढं हे पंधरावा अध्याय तुमची इच्छा असेल तर तुम्ही तो वाचू शकता, हे अगोदर सांगितलं आहे. रोज तुम्ही इथं एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय हा जप करू शकता. भगवान शंकराची तुम्ही रोज आरती करा. त्याला पारायण चालू असताना तुम्ही त्यांना रोज नैवेद्य हा दाखवायचा आहे. त्यांना खीर खूप आवडायची, म्हणून तुम्ही रोज निस्ता खिरीचा जरी नैवेद्य दाखवला तरीही चालेल. समाप्ती आपल्याला रविवारी करायची आहे. रविवारी आपल्याला इथं गोड पदार्थ दाखवून तुम्ही समाप्तीही करू शकता. जर तुम्हाला पूर्ण ग्रंथ वाचन करणे शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारी अकरावा अध्यायाचं पठण करू शकता, किंवा तुम्हाला ते जरी शक्य नसेल तर तुम्ही इथं बेचाळीस ओव्याचं इथं आपल्याला पठण करायचं आहे. शिवलीलामृत ग्रंथाचं शेवटी आहे बेचाळीस ओव्या, ते तुम्ही ते सुद्धा पठण इथं करू शकता.
श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केलं तर हे पारायण केल्यानंतर आपल्याला यातून कोणते फायदे होतात बरं?
शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्याने आपल्याला अनेक फायदे मिळतात. पहिलं म्हणजे पहिला अध्याय वाचल्यानं आपल्याला सद्गुरूचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसरा अध्याय वाचल्यानं आपल्याला शिवभक्तीची अनुभूती मिळते. तिसरा अध्याय वाचल्यानं आपल्याला पापाचे क्षालन होऊन जीवनाला सद्गती प्राप्त होते. चौथा अध्याय वाचल्याने शिवपूजनाचे फळ मिळते आणि संकटे टळतात.
शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्यानं अनेक फायदे मिळतात. पहिल्या ग्रंथाचं म्हणजे पहिल्या अध्यायाचं वाचन केल्याने सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायाचं वाचन केल्यानं शिवभक्तीची अनुभूती मिळते. तिसऱ्या अध्यायाचं वाचन केल्यानं पापाचे क्षालन होऊन जीवनाला सद्गती प्राप्त होते. चौथा अध्याय वाचल्याने शिवपूजनाचे फळ मिळते आणि संकट टळतात. पाचवा अध्याय वाचल्याने उमामहेश्वरांच्या कृपेने इच्छित जोडीदारांची प्राप्ती होते. सहावा अध्याय वाचल्याने अपमृत्यू टळतो, शत्रूचं बळ कमी होतं, मान सन्मान हा वाढतो. सातवा अध्याय वाचल्यानं कुटुंबातील आत्म्याला सद्गती प्राप्त होते. आठवा अध्याय वाचल्यानं रोगमृत्यू आणि भय टळते. नववा अध्याय वाचल्याने आयुष्यात धन आणि समृद्धीची वृद्धी होते. दहावा अध्याय वाचल्यानं मनाला शांती, समाधान आणि आनंद मिळतो. अकरावा अध्याय वाचल्याने इच्छित मनोकामना पूर्ण होते आणि बारावा आणि तेरावा चौदावा अध्याय वाचल्याने सुद्धा तुमच्या इच्छित मनोकामना ह्या पूर्ण होतात. यासारखे चमत्कारिक अनुभव तुम्हाला श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण केल्यानं हे मिळत असतात.
श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करताना कोणते नियम आहेत बरं?
श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण करताना साधे आणि सोपे नियम आहेत. पहिला नियम म्हणजे या दिवशी आपल्याला श्रावण सोमवारचा उपवास हा पकडायचा आहे. एक दिवशी असेल तर तुम्ही उपवास पकडायचा आहे. सात दिवसाचा असेल तर तुम्ही फक्त सोमवारी हा उपवास पकडायचा आहे, कारण हा श्रावण सोमवार आहे म्हणून. दुसरं म्हणजे मीठयुक्त पदार्थाचं सेवन करायचं नाही. असं म्हणतात की श्रा श्रावण सोमवार किंवा कोणत्याही सोमवारी मिठाच्या पदार्थाचे सेवन करू नये असं सांगितलं जातं. आपल्याला या दिवशी फलाहार घ्यायचा आहे आणि सोमवारचा उपवास हा रात्री सोडतात, तो तुम्ही नैवेद्य दाखवून सोडू शकता. शिवलिंगाची आणि माता पार्वतीची आपल्याला पूजा करायची आहे. बेलपत्र, पांढरी फुले, दही भात आपण इथं अर्पण करायचे आहे आणि नंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. शुद्ध साधेपणाचं आचरण आपल्याला हा पाठ करताना ठेवायचा आहे. सत्य बोला, कोणालाही दुखू नका. शक्य असल्यास शिवमंदिरात जाऊन शिव आणि पार्वतीचं तुम्ही दर्शन घेऊ शकतात.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे श्रावणात किंवा श्रावण सोमवारी काय करू नये?
तर पहिलं म्हणजे श्रावण सोमवारी अशुद्ध आहार घेऊ नये. तामसी पदार्थाचं सेवन तुम्ही करू नये. तुमची इच्छा असेल तर इथं कांदा आणि लसूण विरहित तुम्ही श्रावण सोमवार हा किंवा श्रावण महिना पाळू शकता. जमत नसेल तर निदान तुम्ही सोमवारी तरी कांदा लसूण विरहित पदार्थाचे सेवन टाळावे.
शिवलिंगावर केतकी, लाल फुलं, तुळशी, हळदी कुंकू, नारळ, तीळ अर्पण करू नये, हे तुम्ही लक्षात ठेवा. शिवपूजेत शंख वाजवू नये किंवा शंखानं जल अर्पण करू नये असं सांगितलं जातं. टाळ्या वाजवणे, गाल फुगवणे किंवा गाल वाजवणे, केस कापणे, शरीराला तेल लावणे अशा वाईट कृती श्रावण महिन्यात करू नये असं सांगितलं जातं. वाईट संगती तुम्ही टाळा. वाईट लोकांशी बोलणं म्हणजे वाईटांना बोलू नये, वाईट बोलू नये. मन शांत ठेवा. खोटे बोलणारे वर्तन तुम्ही करू नये. शिवलीलामृत पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्पयुक्त पारायण करणे आवश्यक आहे. शुद्ध मनाने संकल्प करा. पारायण करताना जर तुम्हाला थकवा जाणवला तर थोडी विश्रांती घ्या, परंतु सातत्याने पारायण हे करायचं आहे. एक दिवशी पारायण असेल तर तुम्हाला एक दिवसात ते कंप्लीट करायचं आहे, कारण हे आपण इथं संकल्प केला आहे, त्यामुळे एक दिवसात हे पारायण तुमचं कंप्लीट झालंच पाहिजे.
श्री शिवलीलामृत पारायण करताना सुतक, विटाळ किंवा काही कारणास्तव प्रवास करण्याचं ठरलं तर मग काय करावे?
पारायण करण्याच्या वेळी जर तुम्हाला सुतक, विटळ आणि काही कारणास्तव प्रवास करण्याची बारी आली तर पारायण हे खंडित होतं. खंडित झाल्यानंतर तुम्ही सुतक, विटाळ हे सर्व फिटल्यानंतर, तुमचं सुतक फिटल्यानंतर तुम्ही शक्य तितक्या लवकर हे पारायण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. हे पारायण जास्त दिवस तुम्ही लांबवू नका. शक्य तितक्या लवकर म्हणजे एका महिन्याच्या आत तुम्ही हे पारायण कंप्लीट करू शकता, असा काही प्रसंग आला तर. श्रावण सोमवारी शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण म्हणजे भगवान शंकराचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्याचा हा मार्ग आहे. हा मार्ग तुम्ही डावलू नका, म्हणजे ह्याचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा, कारण भगवान शंकर हे खूप भोले दैवत आहे. त्यामुळं भोलेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करा. याने भक्ताला आध्यात्मिक आणि लौकिक फायदेसुद्धा मिळत असतात. पारायणाच्या दरम्यान सात्विकता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच तुम्ही सात्विक आहार घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. या सर्व नियमाचं पालन ठेवून मन शांत ठेवून पारायण केल्यास तुमची इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. त्यामुळं भगवान शंकराचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हा श्रावण महिना खूप असा लकी आहे. त्यामुळं तुम्ही श्रावण महिन्याचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न करा. भगवान शंकर तुमच्या सर्व इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.